कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लांजा नगरपंचायत हद्दीतील वादग्रस्त कोत्रेवाडी डम्पिंग ग्राउंड विरोधात ग्रामस्थांचं आंदोलन सलग 36 दिवसांपासून सुरू आहे. या डम्पिंग ग्राउंडमुळे परिसरातील नागरिकांना प्रदूषित पाणी, दुर्गंधी आणि आरोग्याच्या गंभीर समस्यांना सामोरे जावे लागत आहे. प्रशासनाने यावर कोणतीही ठोस उपाययोजना न केल्यानं ग्रामस्थांनी अखेर साखळी उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. या गंभीर प्रश्नाची दखल घेत स्थानिक आमदार भास्कर जाधव यांनी उपोषणस्थळी भेट दिली. त्यांनी आंदोलनकर्त्यांशी आपुलकीनं संवाद साधत त्यांच्या समस्या आणि मागण्या समजावून घेतल्यात. गेल्या एक महिन्यापासून सुरू असलेल्या या लढ्यामुळे ग्रामस्थ हवालदिल झाले असून त्यांनी डम्पिंग ग्राउंडमुळे होणाऱ्या त्रासाचे सविस्तर वर्णन आमदार जाधव यांच्यासमोर मांडले आहे. आमदार भास्कर जाधव यांनी या प्रसंगी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे.
जरा प्लीज तेवढं बघा. 34 दिवस ते शांततेने बसले की माझ्या मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा वास्तविक भेट तरी दिली पाहिजे होती, त्यांनी कोणी दिलेली नाही. पण तुम्ही स्वतः लक्ष घाला सर त्याच्यामध्ये. मी त्यांना हे ऐकताय का ते बरं, म्हणजे मी तर आपल्याशी बोलतोय ते ऐकताय, बाकी काय नाही. हो, राजकारण असेल तर त्या राजकारणामध्ये मला काय पडण्यात काही स्वारस्य नाही, पण हे तुमचे कागद जे वाचले मी आता, तुमचं म्हणजे प्रशासन अधिकाऱ्याचा रिपोर्ट मी वाचला, सीओचा रिपोर्ट वाचला, हा कोणाचा रिपोर्ट आहे, जो कोणाचा रिपोर्ट वाचला त्याच्यामध्ये त्यांनी हे जे 5 प्रस्ताव आले होते इथं घनकचरा टाकण्याकरता, ते पाचही नाकारल्याचे पुरावे तुमच्या हातामध्ये आहेत. आणि 34 दिवस दखल घेत नसेल प्रशासन, येत सुद्धा नसेल तर 2 दिवस द्या, निर्णय काय लागायचा तो लागेल, पण प्रशासनाला आपण उत्तम प्रकारचा धडा शिकवू, एवढं मी तुम्हाला सांगतो, बाकी काय सांगत नाही. 34 दिवस पावसा पाण्यात लोक बसले, 34 दिवस.
गणपती गणपती.
हा गमत आहे, बाकी काय नाही, निर्णय काही लागेल, पण एवढं प्रशासन कसं बेजबाबदारपणे वागू शकतं, एवढी कशी हिंमत त्यांची होऊ शकते की त्यांनी कुणी यायचं नाही, दखल घ्यायची नाही, प्रांतांनी यायचं नाही, तहसीलदारांनी यायचं नाही, मुख्याधिकाऱ्यांनी यायचं नाही, कलेक्टरकडनं एखादा RDCनी यायचं नाही, हे कसं चालेल? अजिबात चालणार नाही. तुमचं बाकीचं काय असेल राजकारण त्याच्याशी मला काही देणं नाही घेणं.